उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या उमेदवार, Mumbai Congress च्या अध्यक्ष Varsha Gaikwad विजयी झाल्या. त्यांनी Mahayuti तथा भारतीय जनता पार्टीचे उमेदवार ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांचा 16,000 मतांनी पराभव करत त्यांना आसमान दाखवलं. त्यानंतर कुर्ला परिसरामधील शिवसैनिक तथा स्वराज्य युथ फोरमचे अध्यक्ष चेतन कोरगावकर यांच्या वतीने शिवसैनिकासमवेत कुर्ला परिसरातील भारत सिनेमा नाका येथे फटाक्याची आतिषबाजी करत, नागरिकांना पेढे भरवत, गुलाल उधळत आनंद उत्सव साजरा करण्यात आला. या प्रसंगी Shivsena ठाकरे गटाचे विभाग प्रमुख डॉक्टर महेश पेडणेकर, Sharad Pawar गटाचे नेते माजी आमदार मिलिंद अण्णा कांबळे, Congress चे माजी नगरसेवक हरीश सनस, सुधीर खातू, सोहेल खान, Shivsena शाखा प्रमुख जितेंद्र आणेराव, विलास मोरे, उपशाखा प्रमुख दीपक देसाई, शिवसैनिक शिवाजी उषागाम, मनोज मगदुम, शाहिद शेख, शशी बोहीर, अवेज शेख, प्रकाश उषागाम हे मान्यवर उपस्थित होते. तसेच स्वराज्य युथ फोरमचे अध्यक्ष चेतन कोरगावकर यांनी मान्यवरांचे स्वागत आणि सन्मान केला. तसेच Varsha Gaikwad यांना भरघोस मतांनी मतदान करणाऱ्या कुर्ला विभागातील मतदारांचे आभार देखील मानण्यात आले. यासारख्या आणि बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.